नमस्कार, मी आहे जयश्री. तुमचं माझ्या या व्लॉगमध्ये खूप स्वागत करते आहे. आणि हो, तुमचं इतकं छान छान सपोर्ट मिळतो आहे आणि असा सपोर्ट मला राहू द्या. तर बघा, सकाळ झाली होती आणि आईने माझी फेवरेट खारी पोळी आणि चहा बनवली होती. माझ्या आईच्या हातची खारी पोळी म्हणजे जगात भारी, कुठंच भेटणार आहे, इतकी छान माझी आई बनवते. आणि प्रत्येकालाच त्याच्या आईच्या हातचं आवडतं, पण माझ्या आईच्या हातची कधीतरी वेगळीच आहे. मी किती जरी ट्राय केलं तरी मला अशी खारीपोळी जमतच नाही. तर मग चहा आणि खारीपोळी खाऊन झाली. त्यानंतर बघा, स्वयंपाक सगळा झाला होता आणि मग नंतर असे पापड बिबडे भाजत बसली होती आई. तर मला तर सवय राहिलीच नाही आहे भाजायची, पण मी तरी ट्राय करत होते. म्हटलं चल आई तुला पण मदत करू लागते थोडंफार. तर मी भाजायला बसले होते पापड आणि ज्ञानेश पण तिथं होता. त्याला पापड खा म्हटलं तर तो खातच नव्हता. तो म्हणे मी नंतर खाईन मग. म्हटलं ठीक आहे, ओके. मग बघा, मी इथं हेल्प करते, पण मला तसं काही पापड भाजताच येत नव्हता. मग मी फक्त थोडंफार काढून देत होती किंवा हवा वगैरे घालत होती विस्तवला. आणि बघा, आज मी तुम्हाला दाखवणार आहे की ओलं दळण या गिरणीमध्ये कसं करतात. तर गिरणीचा पूर्ण व्हिडिओ आणि गिरणीचा पूर्ण माहितीचा मी पूर्ण व्लॉग बनवलेला आहे. तर त्याचं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देणार आहे, तर तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. आणि वरती बेल आयकॉनवरती सुद्धा आता इथं आयकॉन येईल, तिथेसुद्धा तुम्ही क्लिक करून बघू शकता. तर बघा, हे जे ओलं दळण आहे तर हे बिबडे करतात त्याच्यासाठी हे दळत आहे. म्हणजे ज्वारी एक शेर भिजू घातली होती 3 दिवस, तर ती धुवून व्यवस्थित स्वच्छ करून चांगल्या पाण्याने. आता हे जे गिरणी आहे तर ती ही घरचीच आहे. घरी म्हणजे त्यांचं ओलं दळणसुद्धा होतं आणि सुकंसुद्धा होतं. मी पूर्ण संपूर्ण माहिती दिलेली आहे. तशाच प्रकारे बघा, थोडं थोडं घालून पाणी टाकत हे ज्वारी आता आई दळत आहे. आणि प्रत्येकाच्या दळण्याच्या वेळेस आपल्याला चाळणी बदलवायची असते, कारण धान्य जसं वेगवेगळं तसं तसं चाळणी बदलत जाते. तर बघा, आता ज्वारीचं दळून झालंय, तर हे थोडं साफ करून घेणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला चाळणी चेंज करून थोडं जाळ्याची चाळणी लावून आपल्याला गहू दळून घ्यायचे आहे. आणि इतकं भारी दळून होतं, पटकन होतं आणि बाहेर नेणंही काही परवडत नाही. आणि ने आण, परत एवढं ओलं दळण घेऊन जायचं, ते मान खूप दुखते वगैरे असं तर त्रास होतोच. तर ही गिरणी एकदम बेस्ट ऑप्शन आहे घरामध्ये. आणि बघा, इकडचे हे बाथरूम आहे ना, 2 बाथरूम आहेत, तर हे दुसऱ्या बाथरूममध्ये डायरेक्ट गिरणीच ठेवून दिली आहे. म्हणजे किती जरी पाणी सांडलं तरी काही प्रॉब्लेम होत नाही. आणि हे स्टीलचे असल्यामुळे हिला ओलं जरी झालं तरी काहीच तिला खराब होत नाही. तर बघा, आता हे सगळं ज्वारीचं झालेलं आहे. तर आता हे काढून त्याच्यानंतर आपल्याला गहू दळून घ्यायचे आहे. तर चाळणी बदलवून घेतलेली आहे.
त्यानंतर बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं की मी यूट्यूबबद्दल तुम्हाला थोडी थोडी माहिती सांगत जाणार आहे. तर बघा, हो, मी मार्केटिंग करते. तर मार्केटिंग कशा करते, तर मी एक वेबसाईटवरती मार्केटिंग करते, त्याची मी न्यू पोस्ट टाकत असते. आणि यावरती तुम्ही कोणतीही लिंक जरी टाकली यूट्यूबच्या चॅनलची, मॉनिटाईज झालेलं असलं, तुम्ही किती पैसे मिळत असले तरी यावरती लिंक जे आहे त्या क्लिकेबल नसतात, त्यांच्या लिंक त्याचे पैसे मिळत नाही आणि क्लिकसुद्धा होत नाही. तर त्याच्यावर एक बेस्ट ऑप्शन आहे म्हणजे पोस्ट. तर तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन पोस्ट बघू शकता, तिथं मी प्रोडक्टच्या लिंक टाकलेल्या आहेत. तर ते मी कधीमधी टाकत असते, पण आता मला रेग्युलरली एक पोस्ट टाकायची आहे आणि वेगवेगळ्या प्रोडक्टची माहितीसुद्धा मला कंटिन्यू चालू करून घ्यायची आहे. तर ही आहे एक मार्केटिंग. अजून कशा प्रकारचे मी मार्केटिंग करते आणि कसं करणार आहे ते तुम्हाला नक्कीच मी सांगत जाणार आहे. तर बघा, आता हे जे गहू आहे ते दळून झालेले, आता हे स्वच्छ धुवून आपल्याला गिरणीत ठेवून द्यायची आहे. आणि बघा, यूट्यूब चॅनलचं कसं असतं, तुम्ही जेवढी मेहनत करणार तेवढं तुम्हाला पुढे जाता येणार असं आहे. माझं चॅनल तुम्ही बघू शकता, खूप जुनं आहे, पण त्यावर तुम्ही मेहनत करत होती तर मला खूप जास्त प्रॉब्लेम आले, ते कधीतरी तुमच्यासोबत मी शेअर करेल. आणि हो, ज्यांना कोणा यूट्यूब चॅनल चालू करायचं आहे त्यांना काही मदत लागली ते सुद्धा मी त्यांना हेल्प करेल. आणि ग्रोथ कसं पटपट करायचं तर तुम्ही आता बघू शकता की माझ्या चॅनल व्यवस्थित ग्रोथ होत आहे. आणि त्यानंतर बघा, आता हा जो चीक काढलेला आहे तो आपल्याला गाळून घ्यायचा आहे. तर आजी आणि नात असं दोघीजणी हे काम करताय. तर तुम्हाला मी दाखवलंच की ओल्या गिरणीमध्ये दळण कसं करतात.
हो, असे छान छान माहितीसाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. आणि हो, सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनसुद्धा दिसेल, तिथं प्रेस करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला नक्कीच लगेच लिंक भेटून जाईल. आणि हो बघा, आज मी करत आहे कुशन कवर. कुशन कवर म्हणजे काय, तर जे काही घरामध्ये गाद्या, उस्त्या, लोड असंच म्हणतात बरं का आमच्याकडे, तर यांना सगळ्यांना मी कवर शिवते सोप्या भाषेमध्ये. तर ते कवर कशाचे आहेत, तर ज्या साड्या आहेत घरामध्ये
नवीनच आहेत त्या साड्यांचंच मी कवर शिवणार आहे. म्हणजेच कसं, नवीन कपडा घेऊन तर एवढा काही आपण आणून लगेच शिवणार नाही, तर आमच्याकडे असंच शिवतात. ज्या साड्या आहेत ज्या की घालता येणार नाही आणि मग नंतर आपल्याला कोणी आहेरमध्ये देतं तर असं कोणी कोणाकडून भेटवस्तू आलेली असते, तर त्या साड्यासुद्धा चांगल्याच असतात, काही दिवस घातल्या जातात. त्यानंतर मग असे छान छान कवर शिवून उस्त्या किंवा गाद्या वगैरे असं पॅक केलं जातं. आणि त्यामुळे काय होतं, धूळ वगैरे जास्त कवर असलं तर खराब होत नाही.
गादी म्हणा, उस्ती म्हणा, तर कव्हर त्यासाठी लावणं गरजेचं असतं. आणि लहान मुलं होते तर मग ते गरजेचंच असतं बघा. आणि दुपारी बघा माझं TV बघणंसुद्धा चालू होतं, त्यानंतर बोलणंसुद्धा चालू होतं. त्यामुळे मला इथं आहे ना किती जरी काम दिलं ना शिवण्याचं तर मला अजिबात बोर होत नाही, कारण सगळेजण घरात असतात आणि त्यानंतर समोर TVच असतो. तर मग आणि परत अभ्यासाचं, परत अजून त्यासोबतच स्वयंपाक कामाचं एवढं काही मला टेन्शन नसतं. त्यामुळे मग इथं तुम्ही मला किती जरी काम दिलं शिवण्याचं तर मी ते करू शकते. तर मी एका दिवसामध्ये 3 दुलया मोठ्या, त्यानंतर कुशन सगळे म्हणजे जे पिलो आहे त्यांचे कवर, लोड आहे त्याचे कवर असं शिवून घेतलं होतं. तर कसं आहे, दुसरे कामं नसले तर हे काम पटकन होतं. त्यानंतर बघा माझं असं गडबड झाली होती की शिवता शिवता एक उलटी साईड मी जे आपण बाहेरून साईड करणार आहे त्या बाजूनेच मी शिलाई टाकली. मग नंतर म्हटलं कायच करावं, डोकं चालत नव्हतं. मग नंतर मला आठवलं की जसं ब्लाऊजला आपण शिवतो त्याप्रमाणे शिवून बघावं, म्हणजेच दोराच दिसणार नाही, शिलाई कुठून टाकली आहे ते नाही दिसणार. बघा अशा पद्धतीनं बऱ्याच बायकांच्या ब्लाऊजांना असं मध्ये टीप मारलेली असते की जिथून आपल्याला डायरेक्ट दोरेच दिसत नाही, म्हणजे काही काही ब्लाऊजांचे दोरे बाहेर निघून येतात आणि ब्लाऊज खराब होतो. त्या पद्धतीनं मी इथं शिवून घेतलं, म्हणजे माझंही काम झालं आणि ॲडजस्टही झालं. तर बघा असं मी हे शिवते आहे. आणि हो, असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा ही अशी खोळ आहे ते मी शिवून घेतली होती, कशी वाटते, छान वाटते ना? तर नक्की तुम्ही असं शिवून बघा आणि तुम्हाला जर याची माहिती हवी असेल कसं माप घ्यायचं काय, तर मी ते नक्कीच तुम्हाला दाखवेन. आणि बघा ही सुद्धा शिवून झाली, याला दोघांना पण कवर लावून झालं होतं, ही लास्ट होती. पुरतं एवढंच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.